मंडणगड तालुकावासियांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. सर्वत्र महाराष्ट्रात बस संप जोरदार सुरू असताना मंडणगड तालुक्यातील बस डेपो कर्मचारी तसेच सर्व चालक वाहक यांनी कोणत्याही प्रकारे संपामध्ये सहभाग घेतलेला नाही. बससेवा मंडणगड तालुक्यात सुरळीत सुरू आहे.
अरे संदीप जातो बोलाय लवकर सोडायला. फोन ठेवतो आधी.
मग काय आपल्या सर्व गाड्या आगार आपल्याकडे काय संपाचं काय आहे का चालू?
मंडणगड आगारात तरी संपाचा विषय नाही. सर्व रेग्युलर सकाळपासून पाच वाजल्यापासून आत्तापर्यंत रेग्युलर चालू आहे.
मुंबईवरून येणाऱ्या गाड्या, जाणाऱ्या,
मुंबईवरून येणाऱ्या गाड्यांचे टाईम होऊन गेलेले आहेत, पण अजून काही गाड्या इथपर्यंत पोहोचलेल्या नाही.
परंतु गाड्या संपमध्ये सहभागी आपल्या संघटना कुठलीच नाही आपल्या या भागातली. म्हण
संघटना असली तरी एस टीच्या धोरणामुळे आम्ही सर्व कामावर आहोत.
धन्यवाद,
प्रवाशांची अडीअडचण व्हायला नको म्हणून आम्ही सर्वजण कामावर आहोत. गणपतीचा सण कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. लोकांची आवक जावक मुंबईतून असते. त्यांच्या अडीअडचणी समजावून आम्ही सर्वजण कामावर आहोत.
धन्यवाद. खरोखरच मंडणगड तालुक्यात बस संघटनेकडून घेण्यात आलेला निर्णयाचं सर्वत्र अभिनंदन केलं जात आहे. गणेशोत्सव सण हा कोकणातील मोठा सण मानला जातो. या सणाच्या पार्श्वभूमीवर हा पुकारलेला महाराष्ट्रातील संप हा चाकरमान्यांना मोठा अडथळा निर्माण करणारा संप आहे आणि या संपामध्ये मंडणगड तालुक्यातील बससेवा कुठल्याही प्रकारे संपात सहभागी झालेल्या नाही आहेत.